अहो, मोदी सरकारनं आता आमचा देश इकायच्या तयारीत आहे.
महागाई वाढली. सिमेंट काँग्रेसच्या काळात होते 50,000 गाडी, ह्यांच्या काळात आली लाख. घ्या कमळाबाई.
ह्या पक्षाचा उठतो त्यावर नाव ठेवतो, सकाळी नाव ठेवतो, संध्याकाळी त्या पक्षात जाऊन परत मिळतो, संध्याकाळी नाव ठेवतो, सकाळी त्या पक्षात जाऊन मिळतो.
पण काँग्रेसचे म्हणा अशोक चव्हाण गेलेच ना आता.
असं राजकारण चालते. हे ऐका, हे भुरटेगिरी बंद झाली.
संजय काका विशाल पाटील काय केलं? संजय काका पाटील 10 वर्ष होते, त्यांनी एकदा तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला का? त्यांनी कारखान्याच्या शेतकऱ्यांची ऊसाची बिलं देण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, तिथं शेतकऱ्यांना मुंडन त्यांच्या दारात करावं लागलं. मग संजय काकात काय राहिलं? सांगली घराण्यातून तिकीट बाहेर जात होती, राज्यात तिकीट वाटली जात होती, त्यांनाच तिकीट आज मिळेना, त्यांनाच तिकिटासाठी दुसऱ्या दारात जावं लागले.
आधी ह्यांना ऊस घालायचा, परत तेच ऊसाचं पैसे घ्यायला ह्यांच्या मागं आपण भिकाऱ्यासारखं पैसे मागा. मग एकतर चणं टाकून ते घोडं उडवून घेतलेल्यातला प्रकार आहे ह्यो.
चांगलं काम करू शकणारा मराठा सोडून इतर कोणत्याही समाजातला व्यक्ती भाजपनं मुख्यमंत्री करून दाखवावा. सगळे मराठा समाजातील लोक, सगळे मराठा समाजातील जे ग्राउंड लेवलची गरजवंत मराठा आहेत ना, ते सपोर्ट करतील, हा तुम्हाला मी विश्वास देतो. आज इथं.
आणि आता काय झालंय की कोणी एका बड्यानं मोठ्या नेत्यानं पोस्ट देऊन हे उभा केला चंद्रहार, पण चंद्रहारला एवढी मतं पडत नाही ती.
नमस्कार मंडळी, आज आपण सांगली लोकसभेच्या अनुषंगानं आटपाडी तालुक्यातील नागरिकांच्या व विविध पक्षातील लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. काय नेमकी सांगली लोकसभेची स्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपल्या समेत काही ग्रामस्थ आणि आटपाडी तालुक्यातील नागरिक आहेत. तर सर नमस्ते, काय स्थिती आहे लोकसभा मतदारसंघाची आपल्या?
नमस्कार. आता लोकसभेचं इलेक्शन या ठिकाणी लागलेलं आहे, त्यामुळं दिसतंय कोणाला तिकीट मिळतंय, कोणाला तिकीट मिळत नाही, अशा अनेक काही वेगवेगळ्या भावना आपण बघतोय.
हां
पण सर्वसामान्यांच्या बाबतीमध्ये जर काय विचार करायला गेलो तर सर्वसामान्यांचा प्रश्न मांडणारा एखादा नेता लोकसभेमध्ये, संसदेमध्ये जावा अशी सर्वसामान्यांची भूमिका आहे.
हां बर
इथे काय दादा आले काय, काका आले काय, बाबा, नाना, काका, तात्या कोणी जरी असला तरी तो जर सर्वसामान्यांचा विचार लोकसभेत मांडणार असेल, तिथल्या संसदेमध्ये जर सर्वसामान्यांच्या ज्या काही भूमिका आहेत, सर्वसामान्यांच्या ज्या काही गरजा आहेत, इथं असणारे जे काही प्रश्न आहेत, ती मांडण्याची भूमिका असली पाहिजे.
हां नाही, काय लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न काय आहेत आपल्या?
आपल्या लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न तर अनेक प्रश्न आहेत, पण त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न आहे ते बेरोजगारीचा प्रश्न या ठिकाणी भेडसावतोय.
बर,
या ठिकाणी
अलीकडे घोषणा झाली बेरोजगारी हटावची, पूर्ण झाली ना?
पण ती नाही नाही कुठं बेरोजगारी हटलेली आहे? या ठिकाणी कुठल्या प्रकारचे रोजगार या मातीमध्ये निर्माण झाले ती दाखवून द्या.
आता नमो महारोजगार योजना मोदी सरकारनं आणली,
हे कागदावरच्या योजना आहेत, पण प्रत्यक्षात ती योजना दिसते का?
नाही अलीकडे रोजगार दिला असं.
आज आमच्या आटपाडी तालुक्यातला जर काय परिस्थिती बघितली, हा दुष्काळी भाग आहे, सगळ्याला सर्वश्रुत आहे, पण या ठिकाणी इथं एखादी इंडस्ट्री उभी राहिलेली आहे का, इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळालेलं आहे का, अशा प्रकारच्या काही गोष्टी होणं गरजेचं आहे ना.
हां हां बर.
असं आहे.
काय समस्या आहेत आणि कोण खासदार होईल आता?
नाही, खासदार कुणी व्हावं, खासदार होण्याबद्दल काही अडचण नाही.
नाही.
एखादा सर्वसामान्य कुटुंबातला एखादा शेतकरी मुलगा खासदार होऊ द्या ना.
बर.
काय सत्ता संपत्ती ही काय यांची कोणाची जहागिरी नाही ना की प्रत्येक वेळेला यांनीच कुणीतरी खासदार झालं पाहिजे, प्रत्येक वेळेला या घराण्यातला पाहिजे, मग आमचं घराणं मोठं आहे, त्यांचं घराणं मोठं आहे, त्याच्याशी काय मतलब असू नये.
हां
कारण जसा मतदानाचा अधिकार प्रत्येकाला आहे तसा या लोकशाहीमध्ये खासदार होण्याचा असेल, आमदार होण्याचा असेल, हाही अधिकार आहेच ना.
हां.
त्यामुळे सत्तेचं विकेंद्रीकरण होऊ द्या, सत्ता एकाच घरात कशाला पाहिजे, अशाही प्रकारच्या भूमिका आहेत.
महाविकास आघाडी की महायुती?
नाही, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, कुणी खासदार व्हावं, पण सर्वसामान्य कुटुंबातल्या एखाद्या पोरानं खासदार झालं तर ते आम्हाला अतिशय म्हणजे बघायला आवडेल ना.
मग कोण व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
नाही, कुणी व्हावं असं काही खासदार याच पक्षाच्या
नाही, पण आत्ता जी लोकसभा जी आहे त्या लोकसभेमध्ये संजय काका एक उमेदवार आहेत, चंद्रहार पाटील एक आहेत, विशाल पाटलांचं नाव चर्चेत आहे.
हो हो
कोण व्हावं असं वाटतंय?
नाही, काय आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या कुणीही यात आता तिघांची नावं चर्चेत आहेत किंवा आणखीन काही नावं चर्चेत येणार आहेत.
हां
जसजशी लोकसभा आता जवळ येणार आहे तसतशी आणखी नावं काही चर्चेत येणार आहेत.
हां.
अर्ज भरेपर्यंत जिल्ह्यामध्ये बरेचसेच अर्ज जाणार आहेत, तर त्या प्रत्येकानं आपली भूमिका स्पष्ट करावी असं माझं स्पष्ट मत आहे.
बर. आता प्रत्येकाने भूमिका स्पष्ट केल्याच ना.
नाही, तशी भूमिका स्पष्ट करून चालणार नाही की मी 10 वर्षामध्ये समजा आता काका खासदार होते, 10 वर्षामध्ये ते काकांनी कोणती कोणती कामं केली हे जनतेच्या समोर येऊन सांगितलं पाहिजे.
हां. बर.
किंवा विशाल काकांचं नाव चर्चेत आहे तर विशाल पाटलांनी पण येऊन सांगितलं पाहिजे की मला भविष्यामध्ये काय करायचं आहे.
बर. हां.
त्याच्यानंतर चंद्रहार पाटलांनी काही सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले, त्यांनी देखील भविष्यकाळामध्ये या मतदारसंघासाठी काय त्यांची योजना आहे हे सांगितलं पाहिजे प्रामुख्यानं.
एकंदरीत तुमची सर्वसामान्य नागरिकाला कोणालाही संधी मिळावी?
लोकसभा मतदारसंघात स्थिती म्हटलं तर तशी राज्यात बी काही स्थिती एवढी खास नाही आहे.
हां.
महाविकास आघाडी आणि महायुती ह्यात काय बदल नाही, दोन्ही एकाच नाण्या बाजू आहेत.
बर.
रुपयाची एक बाजू काटेकडली घेतली किंवा छप्प्याकडली घेतली तरी एकाच बाजू दोन नाणे आहेत. सत्तेत कोण आणि विरोधात कोणा हीच कळना. आज शेतकऱ्याला काय भाव मिळतोय, कापसाला भाव काय आहे, परत दुधाला भाव काय आहे, उत्पादन खर्च दुधाला जर विकास अधिकारी, दूध विकास अधिकारी जर्शी गाईच्या एका दुधाला उत्पादनाला खर्च जर सांगत असेल 65 रुपये येत असेल आणि म्हशी दुधाला 85 रुपये खर्च तर या उत्पादनाला 50% नफा जसं मोदी साहेबांनी सांगितलं तसं द्यायला पाहिजे होता. पण या महाराष्ट्रातल्या 48 खासदारापैकी एकही खासदार असा नाही की बाबा त्यानं शेतीमाला निर्यातबंदीसाठी आवाज उठवला अधिवेशनात, कुठलाही खासदार नाही आहे. आज कापसाला निर्यातबंदी आहे, कांद्याला निर्यातबंदी आहे, परत दूध पावडर निर्यात बंदी केलेली आहे, गव्हाला निर्यात बंदी आहे, गव्हाच्या पिठाला निर्यात बंदी नाही, कांद्याला निर्यात बंदी आहे, कांद्याच्या पावडरला निर्यात बंदी नाही, टमाट्याला निर्यात बंदी आहे, टमाट्या ज्यूसला निर्यात बंदी नाही. टमाट्याचा मध्यंतरी आपल्या भागात उत्पादन कमी घेतलं शेतकऱ्यांनी, टमाट्या दर 120 रुपयेपर्यंत गेला. पण एखादा ग्राहक रुग्ण टमाटा टमाटा नाही म्हणून असं चौकात येऊन कुठं तरफडून मेलाय का? किंवा हॉस्पिटल फुल झालेत कोरोनासारखे, टमाटा खाल्ला नाही म्हणून तो हॉस्पिटल फुल झालेत, असं कधी झाले का? कांदा खाल्ला नाही म्हणून कधी टमॅटो हॉस्पिटल फुल झाले का? कापूस कापूस म्हणून कोण मेलाय का एखादा रुग्ण? कापसाच्या कापड
बरं, आता आपली सांगली लोकसभा निवडणूक लागल्या, कोण निवडून येईल असं वाटतं तुम्हाला, महाविकास आघाडी की महायुती?
कोणी जरी आलं तरी ती दोन्ही एकाच पक्षाची आहे, त्याचा काही विषयच नाही होणार नाही. सर्वसामान्य जनतेला काहीच फरक पडणार नाही. रोज त्यांना रोजगारांना जायला लागते, सगळं रोजगारांना जावंच लागणार आहे. त्यांच्या जीवनात काही नाही, त्यांना जीवनात फक्त त्यांच्याकडं 50,000 रुपये घेतात आणि 2,000 रुपये महिन्याला देतात. त्यांनी एक फुकट सवय लावली आहे. आमचं मत असं आहे की आम्हाला तुमचं फुकट काहीच नको आहे, पाणीसुद्धा फुकट देऊ नका आम्हाला प्यायला, तुम्ही विकत द्या. पण जे आम्ही शेतकऱ्यांनी उत्पादन मालाला पिकवलेलं आहे त्या मालावर आम्हाला 50% नफा द्या, मग आम्हाला गरज नाही. जर तुम्ही म्हणाल शेतकऱ्याला नफा दिल्यानंतर बाकीच्या ज्याला शेती नाही त्याला, जर शेती नाही त्या शेतकरी एकटा काही शेती करू शकत नाही 10 एकर, त्या ठिकाणी मजूर येणार, त्या मजुराला 500 रुपये हजेरी देणार, त्यामध्ये मजुराकडे पैसे वाढत जाणार आणि शेतकरी सरकारला टॅक्स द्यायला बांधील राहील, इन्कम टॅक्स, शेतीला इन्कम टॅक्स लावावा लागेल सरकारला. एवढी आपला कृषीप्रधान देश मोठा आहे आणि ज्या देशात मग उत्पादन शेतीत एवढे येत असताना देशातनं बाहेर उत्पादन माल व्हायला पाहिजे होता, पाठवायला पाहिजे, निर्यात करायला पाहिजे, तेवढ्या निर्यात बंदी त्यांनी लागू केलेत, एवढ्या जाचक अटी लावलेत की एक क्विंटल कापसातनं एक शर्ट जरी घ्यायचा गेला लेलंडचा, मी परवा एक शर्ट घ्यायला गेलो बाजारात, तर लेलंडच्या शर्टाचं ग्रॅम वजन होतं 200 ग्रॅम आणि शर्टाच्या कापडाची किंमत होती 2,500, 200 ग्रॅम शर्ट.
बरं, संजय काका की विशाल पाटील?
संजय काका आणि विशाल पाटील जनतेला काहीच फरक पडत नाही, पण ह्यातून आम्हाला संजय काका बी नको आणि विशाल पाटील बी नको आहे.
मग कोण पाहिजे?
आम्हाला सर्वसामान्य कुटुंबातला माणूस चालेल त्याच्या घरातलं. संजय काका आणि विशाल पाटील, संजय काका आणि विशाल पाटील काय केलं? संजय काका पाटील 10 वर्ष होते, त्यांनी एकदा तर शेतकऱ्याच्या प्रश्नावर आवाज उठवला का? त्यांनी कारखान्याच्या शेतकऱ्यांची ऊसाची बिलं देण्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागलं, तिथं शेतकऱ्यांना मुंडन त्यांच्या दारात करावं लागलं. मग संजय काकात काय राहिलं? संजय काका बी त्याच नाण्याची बाजू आणि विशाल पाटील दादा त्याच बाजूने नाण्याची बाजू आहेत. विशाल पाटील दादांकडे वसंतदादा घराणं असल्याचे मुख्यमंत्री होती, ज्या सांगली घराण्यातून तिकीट बाहेर जात होती, राज्यात तिकीट वाटली जात होती, त्यांनाच तिकीट आज मिळेना, त्यांनाच तिकिटासाठी दुसऱ्या दारात जावं लागले.
मग चंद्रहार पाटलाला तुमची पसंती आहे का?
चंद्रहार पाटील तर काय म्हणून पसंती द्यायची? चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी आहेत, फक्त त्यांच्याकडे एक पैलवान म्हणूनच पसंती द्यायची का आम्ही? दुसरं काय आहे त्यांच्याकडे? त्यांनी शेतकऱ्यासाठी काय आवाज उठवला? शेतकऱ्यासाठी विमा मिळाला म्हणून एखादं आंदोलन केलं का? कारखान्या एखादं बिल दिलं म्हणून एखादं आंदोलन केलं का? डबल महाराष्ट्र केसरी आहे म्हणून तुम्हाला आम्ही फक्त पैलवान आहे म्हणूनच द्यायचं. बरं, पैलवान आहात तुम्ही, क्रीडासाठी पोरांना पैलवान होण्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन केलं? आज तुम्ही खासदारीसाठी पळताय, खासदारकी मिळण्यासाठी काय म्हणून मतदान द्यायचं?
सर्वसामान्यातला जनतेतला आम्हाला उमेदवार पाहिजे, सर्वसामान्य घरातला उमेदवार पाहिजे की त्यांना कुठल्याही पक्षाचा असो त्याच्याशी आम्हाला घेत नाही, खासदार कुणी हो त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आम्हाला एक माणूस पाहिजे की असं की त्यानं बाबा या सर्वसामान्यासाठी आंदोलन केले आणि सर्वसामान्यासाठी त्यानं काय केलंय, 10 माणसासाठी त्यानं काहीतरी करू द्या.
कोण आहे का असा उमेदवार?
अशी भरपूर उमेदवार आहे. आमची चाचपणी चालू आहे. आम्ही घटक पक्ष, शेतकरी संघटना वगैरे एकत्रित येऊन, जवान एकत्रित येऊन जवानासाठी असं काय केलेला माणूस असेल त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहे. ह्या तिघांच्या विरोधात आम्ही प्रचार करणार आहे. आता
एकंदरीत तुमची तिघांच्या विरोधात तुमची भूमिका राहील, पण कशा पद्धतीने तुम्ही आता ही निवडणूक जिंकाल, काय वाटतंय तुम्हाला?
जिंकायला आम्ही घरोघरी शेतकऱ्यांना जाऊन आम्ही सर्वसामान्यातला एखादा उमेदवार काढणार आणि त्याला एक नोट एक मतदान, मत बी त्याच माणसाला द्यायचं आणि खर्चासाठी सुद्धा पैसे त्यालाच द्यायचं, असा उमेदवार आम्ही बघत आहे आणि त्यातनं प्रचार करणार आहे. आज आटपाडी तालुक्यात दुधाचा धंदा भरपूर चालू आहे. मुद्रा योजना लोन आणली, किती सर्वसामान्य लोकांना मुद्रा लोन योजनेतनं लोन मिळालं, किती लोकांना फायदा झाला, काही सुद्धा झालेला नाही आहे.
नाही दादा, मोदी साहेबांच्या घोषणा ज्या आहेत 400 पार, 400 पार होईल का?
ह्या लोकांसाठी 400 पार नाही होणार, ते काय विविंगमध्ये हॅक करून होऊ शकतील, त्याचा काही विषय नाही आहे. पण त्यांना विरोध हा आमचा राहणार, आम्ही कडक विरोध करणार आणि मतदानाला लोक जागरूक करणार, मतदान करणार. आतापर्यंत लोकसभेला 50 ते 60% मतदान होतं. ह्या बारीनं आमचं डोक्यात आहे की 70 ते 80% मतदान झालं पाहिजे, पण त्यांच्या विरोधात झालं पाहिजे.
मग त्यांच्या विरोधात मतदान झालं तर काँग्रेसला फायदा होईल ना?
काँग्रेस बी त्यांचीच बाजू आहे, भाजपवाल्यांचीच बाजू आहे. मोदी साहेब काय म्हणत होते की अजितदादा जेलमध्ये जाणार.
हां,
आज अजितदादा जेलमध्ये आहेत का? अजितदादा त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले. आदर्श घोटाळ्यातले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब कुठं आहेत आज? राज्यसभेवर खासदार आहेत, कुठे गेले ती? कारण का विरोध केला तर तू इकडे ये, म्हणजे भाजपमध्ये गेला का धुतला, म्हणजे त्यांच्याकडे वॉशिंग पावडर कशी आहे, कशी धुतली जाते. आज सुप्रिया सुळेताईंचं वांगं विकतं 1200 रुपये किलोनं, मग माझं काय वांगं विकत नाही 1200 रुपये किलो? त्यांनी असं कुठलं बी लावलं ते बी आम्हा शेतकऱ्याला सांगावं ना, कुठलं बी लावलं.
मग एकंदरीत या सगळ्या प्रस्थापितांच्या विरोधात तुमची उमेदवारी राहणार आहे.
हा प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही
मग कोण असेल उमेदवार, संभाव्य उमेदवार कोण आहे तुमचा?
आता संभाव्य उमेदवार तसा तर आम्ही लगेच सांगू शकत नाही आहे, तसं आम्ही उमेदवार चाचपणी करतो.
हां, कधी फायनल कधी होईल तुमचा उमेदवार?
एक 2-4 दिवसात फायनल करून आम्ही त्याचा जाहीर प्रचार करू आणि तुमच्या चॅनलला मुलाखत देऊ.
जर तसा केला तर या सांगली मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार असतील किंवा आणि अगोदर झालेले असतील, कोणत्याही प्रकारचं त्यांचं काम नाही या ठिकाणी.
हां,
या ठिकाणी म्हटलं तर अनेक प्रश्न आहेत. या देशामध्ये बेरोजगारी वाढत चाललेली आहे.
बर,
अनेक म्हणजे शिक्षणाचं विलगीकरण केलेलं आहे. लोक शिक्षणामध्ये लोकांना आज जी तरतुदी होत्या एसीला हे वगैरे ते या शासनानं सगळ्या खंडित काढलेल्या आहेत त्या.
काय केलंय? हां, बर.
त्यामुळे ह्या भाजप सरकारला येथील या सांगली जिल्ह्यामध्ये थारा देणार नाहीत लोक. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी बऱ्यापैकी मोठा मतदार आहे इथं. तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जर उमेदवार असेल, आदरणीय बाळासाहेबांनी जर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा जर उमेदवार दिला तर हा 100% इथून निवडून येईल, या ठिकाणी एवढं सांगतो.
नाही, पण कोण असेल उमेदवार, संभाव्य उमेदवार कोण आहे?
संभाव्य उमेदवार आता सध्या बाळासाहेब जे आदेश देतील ते आदेश आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वच लोक पाळू. अजून तसं काय अजून निर्माण झालेलं नाही.
मागल्या वेळेस काँग्रेसकडून असं खापर फोडलं जाते वंचित बहुजन आघाडीवर की संजय काकांना निवडून आणण्यात वंचित बहुजन आघाडीचा मोलाचा वाटा आहे.
असं होऊ शकत नाही. आज एक स्वाभिमानानं लढणारं नेतृत्व आहे या देशामध्ये आणि वंचित घटकांना प्रत्येक घटक म्हणजे जे जे मागासलेले समाज आहेत, जे जे मागास समाज आहेत म्हणजे अनेक जाती आहेत, ह्या जातींना बरोबर घेऊन या देशाचं किंवा या महाराष्ट्राचं राजकारण स्वाभिमान नेतृत्व म्हणून बाळासाहेब करत आहेत. आज विचार केला तर अनेक समाजाला सत्तेपर्यंत जाण्यासाठी रोखलं जातं. या आज ही प्रस्थापित घराणेच या ह्याच्यामध्ये आहेत राजकारणामध्ये, आणि जर असं जर कोणी एखादं स्वाभिमान नेतृत्व जर काम करत असेल तर त्यांना तुम्ही असं चुकीचं ठरवू शकत नाही. आणि ह्या ठिकाणी तसं ठरवलं तर या ठिकाणी मतदार बी मोठा आहे वंचित बहुजन आघाडीचा.
एकीकडे अशी चर्चा चालू आहे आता सध्या गाव लेवलला ग्रामीण भागात की वंचितचा फायदा भाजपलाच होते.
हा चुकीचा गैरसमज आहे. हा वंचित हा महाराष्ट्रामध्ये 41-42 लाख मतदान घेणारा हा पक्ष आहे आणि हा जर तसा असेल तर ही लोकांचा आणि त्या पुढऱ्यांचं गैरसमज असेल. येणाऱ्या काळामध्ये त्यांना कळून जाईल की बाबा वंचितची काय ताकद आहे आणि हा सांगली लोकसभेचा उमेदवार ह्या वंचितचा इथनं निवडून येईल.
काय भूमिका आहे लोकसभेच्या संदर्भात तुमची?
फक्त विशालदादा.
हां,
विशालदादा काँग्रेस.
बरं, आता काँग्रेसनं 15 वर्ष सत्ता भोगल्या, तुम्ही बघितले, मग काँग्रेसचं आता कार्ड चालेल का?
100% चालणार.
आता सगळीकडे मोदींचं कार्ड चालेल.
हा गैरसमज आहे तुमचा.
त्यांनी 400 पारचं सगळीकडे नाराज दिले, परत सर्वसामान्यांपर्यंत मोदी सरकार पोचले, संपूर्ण आपण तालुक्यात बघतोय सगळीकडे भाजपमय वातावरण झाले, तरी देखील तुम्ही कसं काय काँग्रेस?
लक्षात घ्या, सध्या भाजप हद्दपार होण्या मार्गात आहे, त्यामुळे ही अफवा सगळी ह्यांनीच केलेले पैसे घालून पैसे छापून दोन नंबरचं अजिबात नाही. तुम्ही ग्राउंडला फिरताय, ग्राउंडला चौकशी करा, फार भयानक परिस्थिती आहे इथं, लक्षात घ्या. पैशावर यांना माणूस बाहेर पडत नाही. आणि काँग्रेस कसं आहे, हे जन्मत आहे लोकांचं की काँग्रेसच पाहिजे. जे म्हणतात का नाही 15 वर्ष, ऐका, जे म्हणतात का नाही गेले 15 वर्ष काँग्रेसनं काय केलं काय केलं, हे कोण म्हणते? ज्याला अभ्यास नाही असे लोक म्हणते. ज्याला अभ्यास आहे, ज्यानं भोगले, ज्यानं ते दिवस अनुभवलेत, लक्षात घ्या.
मला सांगा, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्वात प्रथम कुठला पक्ष सत्तेवर होता?
स्वतंत्र
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सर्वात प्रथम सत्तेवर असणारा पक्ष कुठला, किंवा स्वातंत्र्य लढ्यानंतर सत्तेवर आलेला पक्ष? हां, मग तेव्हापासून जर काँग्रेसचं सरकार असेल तर आता स्थिती काय एवढी आहे देशाची?
कशाची लक्षात घ्या, आता स्वातंत्र्य ज्यावेळेस झाला भारत देश, त्यावेळेसची परिस्थिती, त्यावेळेस अन्न वस्त्र निवारा ही प्रमुख गरज होती. आज आहे का हो? आज तुम्ही दुपारी खाताय ते संध्याकाळी खात नाही, तासाभरात तुम्हाला जेवण चालत नाही. आता नवीन काहीतरी आयटम पाहिजे, चांगलं खायला पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे, हे पाहिजे. आज परिस्थिती ऐका, आज जी परिस्थिती तुम्ही आज बघताय ही काय 10 वर्षात सरकारला म्हणून झालेली नाही. त्या काळाची आव्हान काय होती तुम्ही विचारात घ्या ना, आणि आज परिस्थिती काय लक्षात घ्या ना तुम्ही. आज तुम्ही बाहेर फिरला तर घरातलं जर माणूस चालला तर 4 चाकी 2 चाकी फिरत नाही.
बरोबर आहे नाही?
हां,
हा, राहायला घर नव्हती, झोपड्या होत्या, लक्षात घ्या, ते पण काय लोकांना मिळत नव्हती, अंगावर कपडे मिळत नव्हती, ती त्या काळची परिस्थिती होती.
मग हे भाजपनं बदललंय असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
भाजप कसं बदलतं?
बर, हां,
हा, तुम्ही म्हणता ना काँग्रेसनं काय केलं, काँग्रेसनं काय केलं, हे काय तुम्ही करायला आलता काय? इथं
पण हे आता सरकार 10 वर्ष भाजपचं होतं म्हणून झालं ना ते.
10 वर्ष झालं. ही तुमचं जी अंधश्रद्धा आहे का नाही ती इथं आहे, लक्षात घ्या. ही जे बिकाऊ मीडिया आहे का नाही किंवा जे कोण असेल प्रामाणिकपणे काम करतेत, तुम्ही त्यांना प्रश्न असं विचारा, हे बिकाऊ मीडिया काय करणार? टेंडर घेऊन काय करणार? सकाळी उठलं का ते जिरवाई भाषा करणार, हे जिरवाई भाषा करणार. आज लक्षात घ्या, थांबा, दलित आणि अत्याचार चालू आहेत, बरोबर आहे की नाही?
पण एकंद हम्म हां
आज लोकांच्या लक्षात घ्या, ज्या परिस्थिती लोकांच्या सुधारल्या होत्या आज ती लक्षात घ्या, उद्योग व्यवसाय डबघायला आलेत, बरोबर आहे की नाही?
हां हम्म हम्म हम्म
याच्यावरती कोण बोलत नाही. ह्या पक्षाचा उठतो त्यावर नाव ठेवतो, सकाळी नाव ठेवतो, संध्याकाळी त्या पक्षात जाऊन परत मिळतो, संध्याकाळी नाव ठेवतो, सकाळी त्या पक्षात जाऊन मिळतो.
हां, पण काँग्रेसचे पण अशोक चव्हाण गेलेत ना आता.
असं राजकारण चालते. हे ऐका, हे बुरटी घरी बंद झाली पाहिजे. आणि मीडियाला देखील माझी विनंती हात जोडून की जे सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करा.
हां,
भले लक्षात कोणाला पटवू नका करू, त्याचा घेऊ नका तुम्ही डोक्यात लई, पण चाटुगिरी करण्यात काही अर्थ नाही.
नाही नाही, पण मी आता माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. सांगली लोकसभेसाठी 3 उमेदवार आहेत, त्यातल्या 2 उमेदवारांची घोषणा झाल्या, एक शिवसेनेकडे झाल्या आणि एक ह्याच्याकडे भाजपकडे झाल्या.
हां,
काँग्रेसचा उमेदवार निश्चित नाही, तर देखील तुम्ही काँग्रेस येईल कसं काय म्हणताय?
विशाल दादा 100% काँग्रेसमधून आहे.
पण त्यांची घोषणाच झाली नाही, त्यांना तिकीटच मिळालं नाही.
शिवसेनेचं ऐका, शिवसेना ऐका ऐका ऐका, अजून कोणाचेच उमेदवार निश्चित नाही. ह्यांनी घोषणा ह्यांच्या वतीने केली आहे, पक्षाच्या वतीनं.
हां,
अधिकृत उमेदवारी कशाला म्हणायचं? 12 तारखेला आपल्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरायचा चालू लोकसभेचा महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे का नाही? 19 शेवट आहे माझ्या माहितीप्रमाणे, बरं का.
मग 12 तारखेपर्यंत.
ऐका, जोपर्यंत हे अर्ज भरले जात नाहीत किंवा ज्या आघाड्या फिक्स होत नाहीत, त्यांच्या आघाड्याच्या संयुक्त पत्रकार परिषद होऊन जे घोषणा करत नाहीत तोपर्यंत लक्षात घ्या ह्या सगळ्या अफवा आहेत त्या.
हां हां,
आता मी एखाद्या पक्षामध्ये काम करतो, एखाद्या पक्षामध्ये कुठे
पण आता हे लोकसभेचं इलेक्शन कशावर गाजलं असतं मला वाटतंय? हे जे इलेक्शन आहे लोकसभेचं, विकासाचा मुद्दा काय राहील?
हां, भरपूर मुद्दा आहे, त्याला काय तेवढं बोलायला थोडं, पण तुम्ही दाखवलं पाहिजे मात्र मुद्दा.
मग नाही दाखवतो की, सांगा तरी एखादा विकासाचा.
हां, लक्षात घ्या, आज बेकारी वाढत चालल्या, रोजगार लक्षात डबघायला आले ऐका, GST साधं लक्षात घ्या, की वया पुस्तकावर तुमच्या GST आल्या, वडापाव खाय गेलं त्यावर GST, कुठल्या गोष्टी GST सोडणार लक्षात.
हां, भाजपनं नमो महारोजगार योजना काढली. हां हां,
लोकांना पिळवू नका, लोकांना छळू नका, लोकांना आनंदात जगता येईल याकरता काय करता आलं तर करा.
हम्म
सरकार कोणाच्या असं याच्या प्लेट जाऊन सांगतो मी, बरं का.
हम्म
पण हे असल्या प्रवृत्तीनं भाजप लक्षात घ्या, आज लोक आंबलेत. ते म्हणतात ना 20 वर्ष 30 वर्ष सत्ता आमची काय नाही. आज चौका चौकात बघा इतकं परिवर्तन चालू आहे. भाजप नाव काढलं का लोक खेटर काढते हातात, लक्षात घ्या. शेवटी पक्ष आहे, मी आधीच बोलणार नाही, पण जनता ठरवेल काय आहे त्यावेळेस. काँग्रेसशिवाय देशाला पर्याय नाही.
नाही मग मागल्या 15 वर्षात पण हीच गत होती ना काँग्रेसची.
चुकीचं आहे, तुमचा गैरसमज आहे, तुम्ही बोलताय.
हां,
15 वर्षापूर्वी काय होतं, तुम्ही मीडिया सगळ्या वापर केला, पैसा बेसुमार वापर केला.
हां
काँग्रेस कधी म्हटली नाही. जेवढा मीडियानं खर्च केला ना आता मीडियावरती भाजप सरकारनं सत्तेत आल्यानंतर, लक्षात घ्या, त्याची आकडेवारी काढा आणि तुम्ही प्रसिद्ध करा आणि जे लोकांना पण जरा कळू द्या की बाबा सरकार आलं 10 वर्षात काय अवस्था होती, बरं का.
हां बर. बरं, अलीकडचं तुम्ही हां
आज त्या काळचं कर्ज किती होतं, आता किती कर्ज आहे, बरोबर आहे की नाही. त्या काळचा सोशल मीडियावर किंवा बाकी यंत्रणावर किती खर्च होता आणि आता किती खर्च केला ह्यांनी, लक्षात घ्या. हे काँग्रेस सरकार हे नुसतं जुमलेबाजी दिखावगिरी करणारं सरकार नव्हतं, लक्षात घ्या. लोकांच्या भावना जाणून घेऊन त्याच्यावरती काय लक्षात सोल्युशन काढून ते प्रत्यक्ष काम करणारं सरकार होतं.
बरं, आताचे जे खासदार आहेत चालूचे, त्यांची काय काम आहेत का ह्या भागामध्ये?
हां, हो का. खासदाराने त्यांच्या त्यांच्या गोतीप्रमाणे काम केलं. खासदारांनी जरी काम करायला म्हटलं, आमच्या जिल्ह्याचाच खासदार आहे, ते काय बाहेरच्या जिल्ह्याचा खासदार नाही, त्यांच्याविषयी मी काय अधिक बोलणार नाही, लक्षात घ्या.
हां
कारण काय, त्यांची पण अडचण अशी आहे की मोदी त्यांचं सोडून द्या, त्यांच्या मंत्र्याला बोलू देत नाहीत.
हां हां
खासदार साहेबांचा काय विषय घेऊन बसलाय तुम्ही, त्यामुळे त्यांच्या कृतीप्रमाणे त्यांनी काम करत आले.
मग त्यांच्या कामावर तुम्ही नाराज नाही संजय काकांच्या?
ऐका पुन्हा घ्या, ऐकाय का माझा मुद्दा लक्षात घ्या. नाराज न माझा याच्याविषयी काय नाही, जनता प्रश्न तो मी तुम्हाला सांगतोय. आज त्यांच्यासुद्धा लक्षात घ्या, अडचणी आहेत मोठ्या, त्यांना बोलता येत नाही. आज त्यांच्या उमेदवार लादली सुद्धा जाऊ शकत्या.
हां
आतलं काय आपल्याला माहीत आहे का, त्यांच्या पक्ष ह्याच्यामध्ये काय चाललेलं आपल्याला माहीत आहे का?
मग
आज खासदारांनी जरी प्रयत्न केला मला कामं करायचं किंवा काय करायचं, लक्षात घ्या, हिटलर शाहपेक्षा बेकार भाजप सरकार काम करतं, लक्षात ठेवा. तिथं मंत्र्याचं काम चालू देत नाही, खासदारचा आमचा काय विषय येतात तिथं.
म्हणजे तुम्ही
मी काँग्रेस आले तर एवढं सांगू शकतो की देशामध्ये शांतता सुव्यवस्था प्रस्थापित होईल. तुम्ही लागा जाऊन पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करायला लागला, तुमचा आमदार खासदार काय चाललं हे अराजकता माजवायला लागला तुम्ही. ह्याच्या आधी असलं कधी बघितलं होतं का तुम्ही?
नाही, पण एकीकडे त्यांनी वेगवेगळ्या योजना आणल्या, सगळे रस्ते व्यवस्थित केलं ते आपल्या हां
ऐका ऐका महोदय, आयर नाही कुणी केलेला, सरकारच काम आहे, सरकार करत असते, आयर करत नाही कुणा बापाई घरचं पैसे तर खर्च झालेलं नाहीत. तुम्ही रस्ता आणलेला दिसतोय तुम्हाला, ऐका, रस्ता तुम्ही आणलं म्हणताय ना, ठीक आहे, रस्ता आणून द्या.
बरं आता हां हां
ह्या रस्त्यावर खर्च किती झाला, कोणकोणत्या पैशावर झाला, लक्षात आलं का? आज रस्त्याकडे तुम्ही बघताय काय अवस्था आहे. आज लक्षात घ्या, पहिलं अपघात प्रमाण बघा, आताचं अपघात प्रमाण बघा, कोणत्याकडे लक्ष घालतंय का?
हां
नाही घालत लक्ष. कामाविषयी बोलताय ना, ही फक्त जाहिरातबाजी आहे.
हां
कामं तुम्ही प्रत्यक्ष बघा ग्राउंडवर किती आहे ती नुसती कागदी काम आहे ती, आणि मीडियावरती जाहिरात काम आहे ती, कामाचा विषय नाही.
बरं, आता या लोकसभेला कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
देशामध्ये काँग्रेस पाहिजे आणि काँग्रेसच येणार आणि सांगलीमध्ये विशाल दादा येणार.
आणि त्यांचं तिकीट फायनल झालं नाही तरी?
तिकीट फायनल होणार, 100% तिकीट फायनल होणार.
आता सांगली लोकसभेच्या संदर्भात बोलायचं म्हणलं तर शोषित पीडित वंचित घटकांना न्याय द्यायचं काम आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब करतात आणि त्यांच्या माध्यमातून गेल्यावेळी वंचित बहुजन आघाडी 3 लाखाच्या वर मते घेतलेली आहेत, तरी ह्या मतदारसंघावर वंचित बहुजन आघाडीचं प्राबल्य राहणार आहे.
हां बर बर, आता मागल्या वेळेस चर्चा होती की बाबा संजय काकांना त्या वंचित बहुजन आघाडीचा फायदा झाला, काय सांगाल?
नाही, तसा वंचित बहुजन आघाडीचा फायदा संजय काकांना झालेला नाही.
हां.
जे वंचित बहुजन आघाडीची जी मतं होती ती वंचित बहुजन आघाडीनं स्वबळावर लढून ती घेतलेली आहेत.
बर.
त्यामुळे कुणाला फायदा झाला कुणाला तोटा झाला हे म्हणायचं काही कारण नाही.
हां. किती म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये किती लीड तोडल वंचित बहुजन आघाडी?
आमचा एक अंदाज आहे, वंचित बहुजन आघाडीचा जर उमेदवार उभा राहिला तर जो वंचित घटक आहे, वंचित घटकांच्या मतावर तो निवडून येईल अशी आम्हाला खात्री आहे.
हां. आणि ही लोकसभा जी आता जाहीर झाल्या ती कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर आता राहील?
हां, ही लोकसभा सध्या जिल्ह्यामध्ये बेरोजगारीचा प्रश्न भयानक आहे.
हां.
खासदारांचं काय निष्क्रिय म्हणून आपला उल्लेख आहे, काम नाही खासदारांचं काय.
बर.
त्यामुळे आटपाडी फक्त त्यांच्या चक्रा आहेत, बाहेरच्या एकाही तालुक्यात त्यांचा दौरा नाही तर काही नाहीत. त्यामुळं खासदारांना 100% लोक झिडकारणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागं जनता ठाम राहणार आहे.
हां. तर आपल्यासमोर काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
काय स्थिती आहे लोकसभा मतदारसंघाची?
<clears throat> Lok Sabha मतदारसंघाची स्थिती, सरासरी वातावरण
हां. हां.
तुम्हाला पटून न पटून आमच्या भागात तरी पश्चिम भागात आटपाडी तालुक्याच्या
हां.
मोदीकडं जास्तीत जास्त कल आहे.
पण आता 10 वर्ष मोदींकडे सत्ता दिली, केंद्रात पण तेच आहेत, राज्यात पण काही वेळेस आलं महाविकास आघाडी, पण कालांतराने गेलं.
हां,
काय म्हणजे काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे
10 वर्षात त्यांच्याकडे सत्ता होती पण ती विकास कामामध्ये जरा मागं पडलेत असं वाटत नाही का?
असं तुमचं मत आहे.
हां.
कारण कसं आहे माहिती आहे का, सरासरी कार्य या दृष्टिकोनातून त्यांचं काम चांगलं आणि चोख आणि विदाऊट भ्रष्टाचारी आहे.
बर. पण असं बोललं जातंय की बाबा भ्रष्टाचार भाजपमध्ये केला जात नाही, पण काँग्रेसमधली भ्रष्टाचारी माणसं भाजपमध्ये गेल्यानंतर ती ही होते.
ते भ्रष्टाचार वाचवण्यासाठी गेलीत पण काही दिवसात ती उघडी पडणार आहेत
बर.
आणि उघडी पडली जाणार आहेत.
पण तुम्ही भाजप पक्षाला किंवा त्यांना काय सांगाल किंवा अशी लोक?
मी भाजपचा आहे म्हणून मी सांगत नाही.
बर.
पहिला मी राजेंद्र देशमुख यांचा कार्यकर्ता, म्हणजे बाबासाहेब देशमुखांचा, त्या अनुरोधानं मी बोलतो आहे.
बर. पण आता भाजपनं काय विकासाचं विजन जे होतं त्यांचं ते पूर्ण केलंय का हो? 10 वर्ष सत्ता होती.
आमच्या भागात तरी अजूनही पाणी नाही आमच्या 5-6 गावाला.
बर.
ते कृष्णेचं पाणी आणून देतो म्हणून सांगितलेलं आहे संजय काका पाटलांनी आणि अनिल बाबरनी, आणि ते होईल अशी आमची खात्री आहे.
हां. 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 पण अण्णा आता कुठल्या पक्षाकडे आहेत?
हां,
राजेंद्र अण्णाची कुठली भूमिका आहे आता?
अण्णा शांतच आहेत,
बर. भाजपकडं का काँग्रेसकडं?
शांत आहेत ते.
शांत.
हां,
मग आता जर आता निवडणूक झाली तर कुणाची सत्ता येईल असं वाटतंय?
मोदी येणार सत्तेवर.
आणि जिल्ह्यात आपल्या?
जिल्ह्यात सरभिसळ.
नाही नाही, खासदार कोण होईल खासदार?
मोदी. खासदार पहिले जे होते संजय काका पाटील, त्यांना तिकीट मिळालं की नाही मला माहीत नाही, पण भाजपचं जर असेल तिकीट किंवा कोण दुसरा असेल तर भाजपचं येणार.
हा, बर, भाजप येणार. मामा नमस्कार,
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
आटपाडीच.
बर, काय लोकसभा मतदार संघाचे इलेक्शन लागले, काय कल्पना आहे का?
हाय.
कोण होईल खासदार आता?
खासदार अजून त्यांचं तिघाच मिटले कसं सांगायचं आता?
बर,
तिघाच भांडण लागलं आहे, त्यातला कोणतरी एखादा अर्ज काठीची कसं मिटायचं?
नाही अर्ज माघारी काढतील काय? काय तुम्ही एक ज्येष्ठ सिटीजन म्हणजे सिनियर सिटीजन म्हणून काय सल्ला द्याल त्यांना?
आम्ही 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 राष्ट्रवादी जी माणसं आहे, राष्ट्रवादी तिकडं कल फिरेल तिकडं आमचा फिरेल.
बर बर, पण आता महाविकास आघाडीतनं दोन उमेदवार जर दिले तर महायुतीचा फायदा होईल का?
हां, तसं काय सांगता येतं का?
बर, मग तिघांच्या लढतीमध्ये कुणाचा विजय होईल
सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही. मग आता लोकसभेला कोण निवडून यावं असं तुम्हाला वाटते?
आम्हाला राष्ट्रवादीची माणसं काय सांगतील ते आम्ही करणार.
बर, पण खासदार कोण होईल?
खासदार आता त्यांचं भांडण विशाल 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 पाटील.
विशाल पाटील, चंद्रहार पाटील की संजय काका? विशाल पाटील. मामा नमस्ते, काय स्थिती आहे मतदारसंघाची?
नमस्ते.
तुम्ही येताय रोज आटपाडीला, काय चर्चा होते तुमच्यामध्ये?
चर्चा काय होते, अजून कोण उभाच राहील नाही तर डेकलं कुठे अजून कुठे डेकलर झालं आहे?
काका राहिले की बाबा?
काका आंबाट झाल्या तो दुसरं वाय नवं काढाही जरा
काका म्हणजे जाहीर झाले की त्यांची पक्षाकडून, भाजपकडून झाले जाहीर त्यांची?
मला काय कल्पना नाही म्हणून म्हणतो.
झालंय.
नाही का? बरं, मग आता काँग्रेसकडून विशाल पाटलांची चर्चा आहे पण जाहीर झालं नाही.
हां
चंद्रहार दादा एक राहिले तो बा, मग तिघापैकी कुणाचं कसं काय?
हां, तिघापती हे काकाच येणार हो.
काका बरं, विकास कामं केलीत का?
हां, आहे चांगली आहे की, बरं आहे ते.
रेल्वेचं एक त्यांनी
रेल्वेचं काय मला माहीत नाही, आटपाडी सांगा फक्त रेल्वे.
नाही नाही, रेल्वे आटपाडीला आणायचा स्वप्न होतं ना, मग त्याबद्दल काय?
हां हां, आणली तरी लय फार झालं, चांगलं चांगलं झालं.
ठीक आहे. मामा नमस्ते, काय लोकसभा लागल्या, कल्पना आहे ना?
नमस्ते. हां, हाय की बोल.
बरं, आता कसं काय लोकांचं कल फिरायला लागलेत सगळीकडं, तुमचं काय मत आहे?
त्यांनी आमचं मत आहे, ही घरं फोडून जी माणसं नेली ती त्यांनी माघारी पाठवायची.
बर बर, कुठल्या कुठल्या पक्षातनं गेलीत बाहेर?
ते राष्ट्रवादीतनं बी गेले आणि शिवसेनेनं गेले, ती तेवढी हाकलून द्यावा होती.
मला सांगा, सर्वसामान्य माणसाला काय तोटा झाला त्याचा?
लय तोटा झाला आहे त्यांच्यामुळं.
ती विकासाच्या मुद्द्यावर गेली आणि तोटा व्हायचं काय कारण आहे?
विकास कुठला, त्यांच्या विकासासाठी गेले ती.
हां
कुणी 70,000 कोटी आणले तर कुणी <laughs> त्यानंतर काय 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 खोकी का बोकी काहीतरी आणले तर.
बर, नाही पण
त्यामुळे खोकी बोकी BJPनं बाहेर काढली पाहिजे, मग सेपरेट BJP राहिली पाहिजे, मग BJP येते, नाहीतर अशी अशी येत नाही.
हां नाही पण तसं तर आता काँग्रेसमध्ये पण भाजपमधली लोक आहेत ना?
नाही नाही, तेच म्हणतो ना का, ती ह्यांच्या नावाखाली ती भ्रष्टाचार करणार आहे ती भाजप.
हां बर. मग आता गेलेली माणसं जर माघारी आली तर भ्रष्टाचाराचा ठपका पुसला जाईल का?
ह्यांचा तर पुसला, ह्यांना धुवून काढला आता निर्म्यानं.
बर.
त्या दोघाला निरमा लावून अगदी जकासपैकी धुवून ह्यांना सोडणार.
बरं, आपल्या
फक्त ह्यांना का ह्यांना घरला घालवा.
सांगली लोकसभेला काय होईल?
सांगलीला वे, सांगलीला जरा उमेदवार फिक्स होऊ द्या, नंतर मी बोलतो काय होईल नक्की काय येईल ती.
हम्म? हा. म्हणजे चंद्रहार दादांचं वजन आहे का आपल्या भागात? हवा.
नाही,
मग काका येतील परत?
तसं काय सांगता येत नाही.
काकांनी विकास कामं काय केलीत का?
कामं केलीच मस्त, परंतु कसं आहे, जनतेचा कौल ह्या मधल्या तुमच्या आरक्षणामुळं माणसं जरा बिघडली ती.
बर. हम्म. हा. नाही, पण ही मुद्दा उपस्थित कोणी केला, काँग्रेसनं का भाजपनं?
कोणचा
आरक्षण, जाती जातीमध्ये तेढ.
आरक्षण सगळ्यांनीच केलं आहे, पण कुणी काय कुणाला दिलं नाही.
बर.
त्यामुळं कसं होतंय, ही सगळं भिजत गोंगडं आहे.
हा
आरक्षणाचा निकाल लागला असता तर काहीतरी झालं असतं.
हा. बरोबर.
महाराष्ट्रात तर काय होऊ शकत नाही त्यांचं असं आपलं
बरोबर. आता हे आरक्षणामधनं जे ही झालेलं आहे त्याचा फायदा कोणाला होईल, काँग्रेसला होईल का भाजपला?
काय
एक हा, म्हणजे आरक्षणाचा जो मुद्दा वर आलाय आणि त्यातनं जो एक जनसागर उसळलाय त्याचा फायदा नेमका कोणाला होईल?
आरक्षणाचा हां हां भाजप सोडून दुसऱ्याला होईल, मग कोण बी असू.
आता भाजपनं तर शिंदे साहेबांनी आश्वासन दिलं होतं मुंबईमध्ये.
काय करायचं आहे, शपथ वाहिली नसती शिवाजी महाराजाची खोटी.
बर.
आणि 10% 10% आम्हाला मराठ्याला पुरते का तेवढं?
बर. मग किती टक्के आरक्षण द्यायला पाहिजे असं तुमचं मत आहे?
इतराला 50 आणि 60%. अहो ह्यानी कसं आहे, सर्वसाधारण सगळ्याला समान आरक्षण द्यायला पाहिजे सगळ्याला.
बर बर बर.
म्हणजे तुम्ही इतराला नेले 50च्या पुढं पाक, आणि मराठा म्हटलं की त्याला सोडूनच देताय तुम्ही.
हम्म. बर बर बर.
मराठा नाही, बामण नाही, मुसलमान नाही, इतर कुठलीच जात नाही त्यात.
बर बर.
त्याचं काय करताय?
मग त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत
त्यांना मतदान नाही.
भाजपला नाही.
नाही.